नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना एक पत्र आले. या पत्रामध्ये काय अपडेट दिले, योजनेच्या अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल नाही, लाडकी बहीण नवीन अपडेट आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे या डिपार्टमेंटकडून पत्र काढण्यात आले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल. तुम्ही सोशल मीडियावरती पाहिलं असेल, यूट्यूबला वेगवेगळ्या नियम आणि वेगवेगळे इन्फॉर्मेशन यूट्यूबवरती तुम्ही पाहिलं असेल, पण परंतु आपल्याला ही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. तर बघा या पत्रामध्ये काय म्हटले, सोशल मीडियावरती जे चालू आहे ते खरं आहे की खोटं आहे तेही आपल्याला बघायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल लाडकी बहीण योजना पत्र, योजनेच्या अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल नाही. चला तर आपण पत्र बघू पुढे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. योजनेच्या अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल केले गेले नाही. नवीन नोटीस आहे, या नोटीसमध्ये काय अपडेट दिले लाडकी बहीण योजनेबद्दल ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व सर्व जिल्हा पुणे. विषय काय दिले, विषय इम्पॉर्टंट आहे बघा. विषय काय दिले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत हे पत्र आहे. या पत्रामध्ये काय बदल करण्यात आले, लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल करण्यात आले आणि अटी व शर्ती काय आहेत ते आपल्याला बघायचे आहे. विषय समजला असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनात आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाजा समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत आहे असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. तर बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे ताईनो. बघा काय म्हटलं या ठिकाणी, मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स किंवा व्हिडिओद्वारे किंवा वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. तर बघा तुम्ही एखादे व्हिडिओ पाहिलं असेल, त्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगळी माहिती प्रसारित करण्याचा प्रयत्न केले जात आहेत. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर कार्यालयाकडे विचारणा होत आहेत. पुढे बघा, या अनुषंगाने आपण आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. बघा ताईनो, इथे लक्ष द्यायचं आहे. काय म्हटलं, योजनेच्या सद्यस्थितीमध्ये कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की हे अटी शर्ती अटी व शर्ती असेल, हे नियम असेल आणि हे पात्र असेल, हे अपात्र असेल, असं तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिलं असेल. तर या पत्रामध्ये स्पष्ट असं अपडेट दिले लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेबद्दल. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. बघा, योजनेमध्ये कुठलाही एखादा बदल झाला तर तुम्हाला लवकरात लवकर अपडेट मिळेल. या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला अपडेट मिळेल की प्रशासनाने काय अपडेट दिले, काय नवीन बदल केले ते आपल्याला बघता येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावर तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर बघा काय करायचं आहे, काय म्हटलं या ठिकाणी या पत्रामध्ये, सदर योजनेसंदर्भात चुकीची बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावर तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनात आणून द्यायचे. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. ही नवीन अपडेट आहे, कुठलाही बदल झाला नाही लाडकी बहीण योजनेमध्ये आणि बदल झाला तर प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येणार आहे. वेळोवेळी या चॅनलवरती मी अपडेट तुम्हाला देत राहील आणि जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये जा गेलं पाहिजे. तर जास्तीत जास्त करून शेअर करा आणि सर्वांना माहीत पडेल की यूट्यूबला तुम्ही जे बघताय ते काही रील्स आहे, यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत, ते खोटी बातमी चालवत आहे. तर या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये कुठलाही बदल करण्या करण्यात आला नाही, हे स्पष्ट म्हटलं आहे. बदल केलं तर प्रशासनाकडून आपणास लवकरात लवकर कळवण्यात येणार आहे. तसंच मी या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट देत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जिल्हा कार्यालय अधिकारी, महिला व बालविकास, पुणे जिल्हा परिषद पुणे यांचं हे पत्र आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक महिलेला माहीत हे अपडेट मिळालं पाहिजे, कारण प्रत्येक लोकांमध्ये असं एक प्रश्न निर्माण झाले की या योजनेमध्ये काय होईल, पुढे बदल होणार आहे का किंवा बदल झाले आहे का, हे आपण व्हिडिओ पाहत आलो. तर या आपल्याला या प लेटर पाहिल्यानंतर आपल्याला स्पष्ट होऊन जाईल की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये कुठलाही बदल करण्यात आला नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.